Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी संदर्भात सर्व काही माहिती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्रताचे नियम काय आहेत, उपवास करावा की नाही, त्याचबरोबर जरी आपण उपवास नाही केला तरी हे जे नियम आहेत ते आपण पाळलेच गेले पाहिजेत. जर आपण हे नियम नाही पाळले तर आपल्याला या एकादशीच्या व्रताचं पुण्य आहे ते मिळणार नाही. जरी आपण उपवास नाही पकडला तरी आपल्या मनामध्ये विठ्ठलाबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, त्याचबरोबर आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दलची भक्ती आहे. जर आपण हे हे जर नियम जर पाळले तर आपल्याला त्याचं पुण्य आहे त्या एकादशीचं तेही आपल्याला मिळू शकते. जर नाही हे नियम आपण पाळले तर आपल्याला दोष आहेत ते लागू शकतात. त्याचबरोबर आपण चातुर्मास हा कधी सुरू होता होणार आहे तीही सर्व माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आहे तो तो स्किप न करता संपूर्णपणे पाहावा. आषाढी एकादशी सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी बुधवारी आलेली आहे. या दिवशीच चातुर्मासाला सुरुवात आहे ते होते. म्हणजे चातुर्मास म्हणजे काय, भगवान विष्णू चार महिने योगनिद्रेत जातात, यालाच चातुर्मास असे म्हटले जाते. म्हणजेच भगवान विष्णू हे आषाढी एकादशीला योगनिद्रेत जातात, ते देवउठणी एकादशीपर्यंतचा च्या कालावधीमध्येपर्यंत ती योगनिद्रेत असते. या चार महिन्याचा जो कालावधी असतो त्यालाच चातुर्मास असे म्हटलं जातं. या कालावधीमध्ये आपल्याला भगवान विष्णूंची जी सेवा आहे ती करायची असते. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या सेवा आहेत आणि त्या कशा पद्धतीने करायच्या आहेत त्या आपण येणाऱ्या काही पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूया. आषाढी एकादशी व्रतासंदर्भात माहिती आहे ती आत्ता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आषाढी एकादशीचा उपवास हा हिंदू धर्मशास्त्रामध्ये आषाढी एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, खूप असं महत्त्व मानलेलं आहे. प्रत्येक एकादश आहे ही भगवान विष्णूंच्या ना समर्पित केलेली आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा आहे ती क करायची असते. आषाढी एकादशीचा उपवास हा आपण करणार असो किंवा नसो तरी हे जे काही नियम आहेत ते आपल्याला पाळलेच पाहिजेत, तरच आपल्याला त्याचं पुण्य मिळतं आणि कोणत्याही प्रकारचा आपल्याला दोष लागत नाही. म्हणून या दिवशी आपण पहिला नियम म्हणजे आपण या दिवशी तुळशी माता आहे त्या तुळशी मातेचा या दिवशी निर्जली उपवास असतो. त्यामुळे आपण या दिवशी काय करायचं आहे की तुळशी मातेला आपण पाणी घालायचं नाही, तिची पानं तोडायची नाही, तिला हाती लावायचा नाही. जर आपण असं केलं तर आपल्याला दोष लागतो. तर या दिवशी आपण तुळशीची पूजा आहे ती करायची आहे, पण ती कशा पद्धतीने करायची आहे, लांबूनच करायची आहे. लांबूनच आपण तुळशीला आहे ते धूप दीप अगरबत्ती आहे ते दाखवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण तुळशीची लांबूनच पूजा आहे ती या दिवशी करायची आहे. पण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे हे आपणा सर्वांना माहीतच आहे. या दिवशी आपल्याला पूजेमध्ये तुळशीची जी पाने लागणार आहेत तर ती आपण कधी तोडायची आहेत, तर ही जी पानं तुळशीची आहेत ती आपण आदल्या दिवशीच म्हणजे दशमीला म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी आपल्याला ही जी पानं आहेत संध्याकाळी म्हणजेच आपण संध्याकाळचं नाही तोडू शकत, म मंगळवारी दिवसभर आपण ही जी पानं आहेत ते कधीही दिवस मावळायच्या आत आहेत ते आपण तोडून ठेवायची आहेत. पण ही दशमीलाच तोडायची आहेत, एकादशीला तोडायची नसतात, कारण आपल्याला दोष लागतो एकादशीला तुळशीचा उपवास असल्या या कारणाने. तर आपण हाही नियम आहे तो अतिशय महत्त्वाचा नियम आहे, हा आपण सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे आणि हा नियम कडकडीत आहे तो पाळायचा आहे. उपवास असला किंवा नसला तरीही हा नियम आहे तो हा सर्वांनी पाळायचा आहे, कारण हा सर्वांसाठी लागू होतो. आषाढी एकादशीचा उपवास हा वारकरी संप्रदाय निर्जली करतात. आपल्याला जर शक्य होणार असेल तरच आपण निर्जली उपवास करावा, कारण सर्वात अगोदर आपल्याला आपली तब्येत, आपली जे शरीर आहे तेच खूप महत्त्वाचं आहे. त्याला त्याला जे झेपल आपल्या शरीराला आणि जे योग्य असेल तेच आपण करावं. जर आपल्याला निर्जली उपवास करणं शक्य नाही झालं तरी आपण काहीतरी खाऊन पिऊन आहे तो उपवास करायचा आहे, म्हणजे की आपण फल आहार करू शकतो किंवा खिचडी, अशा प्रकारे आपण उपवासाचे पदार्थ आहेत ते खाऊनच आपण उपवास आहे तो करायचा आहे. आता काहींना काहींचं म्हणजे तब्येत तब्येत चांगली नसते, आजारी असतात किंवा गरोदर महिला आहेत, कुणाला कोणत्याही प्रकारचा काही त्रास होत असेल तर त्यांनाही जर उपवास करणं शक्य नसेल तर त्यांनी उपवास आहे तो करायचा नाही, कारण आपली तब्येत आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की या आपल्या एकादशीचं पुण्य मिळण्यासाठी आपण आपल्यामध्ये आपल्या मनामध्ये भगवान विष्णू म्हणजेच विठ्ठलांची आपल्या मनामध्ये भावना म्हणजे एक प्रकारची आध्यात्मिक आहे अशी आपल्या मनामध्ये त्यांची ओढ आहे, भावना आहे आपली आपल्या मनात, म्हणून आपण त्यांचं नामस्मरण आहे ते विठ्ठल विठ्ठल असं नामस्मरण आहे ते आपण दिवसभर करायचं आहे, तरीही तुम्हाला या एकादशीचं पुण्य आहे ते नक्कीच मिळेल. तर अजून एक नियम आहे तो आपल्याला पाळायचा आहे, तो म्हणजे काय करायचं आहे की आपल्याला हा नियम आपल्याला दशमीपासून द्वादशीपर्यंत हा तीन दिवस आपल्याला हा नियम पाळायचा आहे. तर तो नियम आहे तो काय आहे की या दिवशी दशमीपासून द्वादशीपर्यंत आपल्याला कसल्याही प्रकारचा मांसाहार आहे तो आपल्याला करायचा नाही. म्हणजे दशमीलाही संध्याकाळी आपण जे काही खातो, जे काही करतो ते आपलं तामसिक प्रकारचं नसलं पाहिजे, ते आपल्याला सात्विकाचा आहार आपण केला पाहिजे. कारण आपण जे खातो, जे काही करतो तेच त्यानुसारच आपले आचार आणि विचार हे घडत असतात. म्हणून आपलं एकाग्रता ही आपली होत नाही. आणि आपल्याला जर उपवास करणार आहोत आपण, ते व्रत करणार आहोत एकादशीचं, तर आपली एकाग्रताही झाली पाहिजे आणि आपल्या अंतःकरणापासून आणि मनापासून देवाची सेवाही झाली पाहिजे, तरच त्याचं पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारचा तामसिक आहार आहे तो दशमीला संध्याकाळी म्हणजेच मंगळवारी आपल्याला करायचा नाही. त्याचबरोबर कांदा लसूण ही आपल्याला वर्ज्य आहे. या दिवशी आपण शक्यतो करून कांदा लसूण खाण्याचं टाळायचंच आहे का. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भातही आहे तो आपल्याला खायचा नाही, कारण हे हेही आपल्याला चालत नाही खाल्लेलं. तर अशा प्रकारे आपण उपवासाचा जो नियम आहे तो आपल्याला आदल्या दिवशी आहे तो पाळायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपण म्हणजे एकादशी दिवशीचा आपण उपवास आहे तो संपूर्ण दिवसभर उपवास आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि बरेच लोक काय करतात की संध्याकाळी उपवास सोडतात, यालाच लंगडी एकादश असे म्हणतात. पण संध्याकाळी उपवास जर केला तर आपल्याला म्हणजे सोड सोडला तर आपल्याला या एकादशीचं जे फळ आहे ते आपल्याला मिळत नाही. म्हणूनच आपण संध्याकाळी उपवास सोडू नये. आपल्या शक्यतो करून प्रयत्न करावा की संध्याकाळी सोडूच नये. ज्यांना खरंच तब्येतीनं जरी शक्य नसेल तर त्यांनी सोडला तरी चालू शकतं, पण त्याचं पुण्य आहे ते मिळत नाही. म्हणून आपण द्वादशीलाच दुसऱ्या दिवशी सकाळी हा जो उपवास आहे तो सोडायचा आहे, तरच त्याचं आपल्याला संपूर्ण पुण्य आहे ते मिळतं. एकादशी दिवशी आपल्याला पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, कारण तेथे वारकरी संप्रदाय आहे हा खूप मोठ्या प्रमाणात असतो, तेथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे आपले जरी मनात इच्छा असली, आपल्या मनात जरी असं वाटत असेल की आपण जावं आणि विठ्ठलाचं दर्शन घ्यावं, पण आपल्याच्यानं ते शक्य होणं म्हणजे तिथे गर्दी असले असं आहे या कारणाने आपल्याला ते शक्य होत नाही. म्हणून आपण या दिवशी काय करायचं आहे की विठ्ठल रुक्माईचा जर तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याची आपल्याला पूजा आहे तर करायची आहे. आणि जर आपल्याकडे फोटो किंवा मूर्ती जर नसेल तर आपण आपल्या घरामध्ये जी बाळकृष्णाची जी मूर्ती आहे तिची पूजा जरी केली तरीही चालू शकते. आपण त्याच्यावरतीचं जी काही आपल्याला पूजा सेवा जी काही करायची आहे ते आपण करायची आहे. तर ही ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी अजून एक नियम आहे तो आपल्याला पाळायचा आहे की या दिवशी कोणाला तंबाखू, सिगारेट म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची जी काही व्यसनं असतील ती व्यसनं आपल्याला करायची नाहीत, कारण आपण हा उपवास करणार आहोत तर या उपवासाला अशा प्रकारचे पदार्थही चालत नाहीत. म्हणून आपण या दिवशी कडकडीत हे नियम पाळायचा आहे की अशा प्रकारचं कोणतंही जे व्यसन आहे ते आपल्याला करायचं नाही. आणि आपण उपवास आहे तो फक्त फल, आहार आणि उपवासाचे पदार्थ खाऊनच हा उपवास आहे तो आपण करायचा आहे, किंवा ज्याला निर्जली करायचं आहे त्यांनी करू शकतो, तरच त्याचं पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. आता हा उपवास आपण द्वादशीला सकाळी सोडणार आहोत, पण हा द्वादशीला आपण उपवास सोडताना हा उपवास आपण नाश्त्यावरती किंवा चहा बिस्किट कोणी म्हणजे असं लाईटली थोडंसं असं काहीतरी खाऊन असा उपवास आहे तो सोडायचा नाही. आपल्याला कितीही घाई गडबड असली तरी अशा प्रकारे आपण उपवास आहे तो सोडायचा नाही. जे काही आपण उपवास सोडवण्यासाठी भाजी पोळी किंवा भाजी चपाती जे काही बनवू त्याने आपण खाऊनच आहे तो उपवास आहे तो सोडायचा आहे. प्रथम आपण देवाला नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे आणि नंतरच आपण आपला उपवास आहे तो सोडायचा आहे. या दिवशी आषाढी एकादशी दिवशी आपण संपूर्ण दिवसभर विठ्ठलाचं नामस्मरण आहे ते अखंड नामस्मरण आहे ते करायचं आहे या दिवशी. त्याचबरोबर त्या दिवशी संध्याकाळी आपण कोणत्याही प्रकारचा मांसाहार आहे तो करायचा नाही. म्हणजे चला आज झालं आहे आपलं सकाळी एकादशीचा उपवास संपला आणि संध्याकाळी म्हणजे काही काही ब काही प्रमाणात अशी लोकं करतात की संध्याकाळी मांसाहार लगेच करतात, पण तसं करायचं नाही. यानेही आपल्याला पुण्य मिळत नाही, कारण तोही दिवस तेवढाच महत्त्वाचा असतो द्वाद द्वादशीचा. म्हणून त्या दिवशी आपल्याला मांसाहार आहे तो करायचा नाही. नंतर तुम्ही नंतर केला तरी चालू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. आणि या दिवशी आपल्याला जर म्हणजे दान जर करणं जर शक्य झालं तर नक्कीच का करावं, कारण या दिवशी दान धर्म करण्याला अतिशय प्रमाणात असं महत्त्व आहे. या दिवशी आपण म्हणजे भगवान विष्णूंना पिवळं हे खूप अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण एखादी पिवळी वस्तू किंवा पिवळी मिठाई किंवा केळी आपण दान आहे तो आपण आपल्या यथाशक्तीनुसार करायचं आहे. या दिवशी भगवान विष्णूंना आपल्याकडे जर पिवळी जर वस्त्र असतील तर आपण जी आहे ती पिवळी वस्त्र घालूनच त्यांची सेवा आहे ती करायची आहे. त्यांना पिवळं जे फूल आहे ते अर्पण करायचं आहे आणि त्यांना नैवेद्य म्हणून आपण पिवळं जे फळ आहे तेही त्यांना ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आषाढीच्या एका दिवशी आपण त्यांची सेवा आहे ती आपण करायची आहे, त्यांची उपासना आहे ती करायची आहे आणि अशा पद्धतीनेच आपण उपवास आहे तो करावा. आणि उपवासही हे जे सर्व नियम आहेत ते सर्व नियम पाळूनच आपण करावा, तरच या आषाढी एकादशीचं संपूर्ण पुण्य आहे ते तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.